श्री स्वामी समर्थ. माझा एकावन्न अनुष्ठान स्तोत्र करताना आलेला अनुभव. मानवी जीवन हे सतत चढ उतारांनी भरलेले आहे. कधी आनंद, कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश. ह्या सगळ्यातून जात असताना माणूस अधून आतून कधीतरी थकतो. अशा वेळी मनाला स्थैर्य, धैर्य आणि सकारात्मक दिशा देण्यासाठी अध्यात्माचा आधार खूप महत्त्वाचा ठरतो. माझ्या आयुष्यातला एकावन्न अनुष्ठान स्तोत्र करण्याचा अनुभव हा केवळ धार्मिक नव्हता, तर मानसिक, भावनिक, आस आत्मिक परिवर्तन घडणारा ठरला. अनुष्ठान करण्यामागील कारण. माझ्या आयुष्यात एक असा काळ आला होता की सर्व काही असूनही मन अस्वस्थ होते. अभ्यास, जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि भविष्यासंबंधीची भीती ह्यामुळे मनावर ताण वाढत होता. कोणतेही काम करताना मन एकाग्र होत नव्हते. लहान सहान गोष्टीवर चिडचिड व्हायची. अशा वेळी घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी मला एकावन्न अनुष्ठान स्तोत्र करण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला मला वाटले की फक्त स्तोत्र म्हणण्याने काय फरक पडणार, पण तरीही श्रद्धेने आणि शिस्तीने हे संकल्प स्वीकारला ठरवले. अनुष्ठान सुरू करण्याची तयारी. अनुष्ठान सुरू करण्यापूर्वी मनाची आणि दिनचर्येची तयारी करणे आवश्यक होते. ठराविक वेळ, ठराविक जागा आणि नियम पाळण्याचा संकल्प केला. सकाळी लवकर उठणे, स्वच्छता ठेवणे, शांत वातावरण, बसून स्तोत्र म्हणणे ह्या गोष्टीचे महत्त्व मला हळूहळू कळू लागले. अनुष्ठान म्हणजे केवळ मनो मंत्रोच्चार नव्हे, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्याची एक प्रक्रिया आहे हे मला जाणवले. सुरुवातीचे दिवस पाहि पहिले काही दिवस खूप कठीण गेले. मन सतत इकडे तिकडे पळायचे. स्तोत्र म्हणताना मध्येच विचार यायचे, आजच काम, उद्याची परीक्षा, इतर चिंता. कधी कंटाळा यायचा, कधी झोप यायची. काही काळ तर हे मी करतच का करत आहे असा प्रश्नही मनाला यायचा. पण तरीही मी संकल्प सोडला नाही. रोज स्वतःला समजवत राहिलो की हे माझ्यासाठी आहे, माझ्या मनासाठी आहे. हळूहळू येणारे बदल. साधारण दहा बारा दिवसानंतर मला स्वतःमध्ये काही बदल जाणवायला लागले. सकाळी उठल्यावर मन अधिक शांत वाटू लागले. स्तोत्र म्हणताना शब्दाचा अर्थ मनात खोलवर उतरू लागला. उच्चारामध्ये आपोआप एक लय येऊ लागली. मनाची चंचलता कमी होत असल्याचे जाणवले. जणू मनाला एक आधार मिळत होता. एकाग्रतेचा अनुभव आला. अनुष्ठानाचा सर्वात मोठा लाभ म्हणजे एकाग्रता. आधी जिथे पाच मिनिटे शांत बसणे कठीण वाटायचे, तिथे आता अर्धा तास ज्ञान ध्यानपूर्वक स्तोत्र म्हणणे सहज शक्य झाले. अभ्यास करताना देखील लक्ष अधिक लागायला लागले. गोष्टी पटकन समजू लागल्या. मनातला गोंधळ कमी होऊन विचार स्पष्ट होत गेले. भावनिक स्थैर्य. अनुष्ठानाच्या काळात माझ्या भावनांमध्ये मोठा बदल झाला. आधी ज्या गोष्टीवर मी लगेच चिडायचो, त्या आता सहज स्वीकारायला स्वीकारता येऊ लागल्या. राग, भीती, अस्वस्थता यावर नियंत्रण येऊ लागले. मन अधिक संयमी आणि स्थिर होत गेले. कुठलीही अडचण आली तरी सगळं ठीक होईल असा विश्वास मनात निर्माण झाला. श्रद्धेची वाढ. एका एकावन्न अनुष्ठान करताना माझी श्रद्धा अधिक दृढ झाली. देवावरचा विश्वास म्हणजे केवळ मागणे नाही, तर स्वतःला सुधारण्याची प्रेरणा आहे हे मला समजले. स्तोत्रातील शब्द केवळ उच्चार न राहता जीवनाचे मार्गदर्शन बनले. त्यातील अर्थ जीवनाचा उतरवण्याचा प्रयत्न मी करू लागलो. शिस्तीचे महत्त्व कळाले. अनुष्ठानामुळे माझ्या आयुष्यात शिस्त आली. ठरलेल्या वेळी उठणे, ठरलेल्या वेळी बसून साधना करणे, ह्या सवयी आयुष्याच्या इतर क्षेत्रातही उपयोगी पडल्या. वेळेचे नियोजन, जबाबदारीची जाणीव आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढली. अडचणी त्यावर मात. एकावन्न दिवसाचा प्रवास सोपा नव्हता. काही दिवस आजारपण, काही दिवस आळस, तर काही दिवस मानसिक थकवा जाणवला. पण अशा वेळी मी माझ्या संकल्पाची आठवण करून दिली. एक दिवस चुकला तर संपूर्ण अनुष्ठान व्यर्थ जाईल, ही भावना मला प्रेरणा देत राहिली. या प्रक्रियेत मला चिकाटीचे महत्त्व शिकायला मिळाले. अंतिम दिवसाचा अनुभव. अनुष्ठानाचे शेवटचे काही दिवस खूप भावनिक होते. मनात एक वेगळाच समाधानाचा भाव होता. स्वतःवर अभिमान वाटत होता की मी हे पूर्ण करू शकलो. शेवटच्या दिवशी स्तोत्र म्हणताना मन खूप शांत आणि कृतज्ञतेने भरलेलं होतं. डोळे आपोआप ओलावले. हा केवळ एक धार्मिक अनुभव नव्हता, तर स्वतःला नव्याने ओळखण्याचा क्षण होता. अनुष्ठानानंतरचे जीवन. एकावन्न अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतरही त्याचे परिणाम माझ्या जीवनात टिकून राहिले. मन अधिक सकारात्मक झाले. समस्या आल्या तरी घाबरून न जाता त्यावर उपाय शोधण्याची वृत्ती तयार झाली. आत्मविश्वास वाढला. देवाशी असलेले नाते अधिक जवळचे वाटू लागले. एकावन्न अनुष्ठान स्तोत्र करण्याचा अनुभव माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आणि परिवर्तनकारी अनुभव ठरला. यामुळे मला मानसिक शांती, भावनिक स्थैर्य, एकाग्रता आणि आत्मविश्वास मिळाला. हा अनुभव मला नेहमी आठवण करून देतो की खरे परिवर्तन बाहेरून नाही तर आतून सुरू होते. श्रद्धा, शिस्त आणि संयम ह्याच्या बळावर कोणताही मनुष्य स्वतःचे आयुष्य अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण बनवू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री दत्तगुरु स्वामी समर्थ. धन्यवाद.